लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या पुढाकाराने आज पंधरा जूनला राज्यात सगळीकडे शाळा सुरू होत आहेत, त्याचप्रमाणे लातूरमध्ये सुद्धा सुरू होत आहेत. पहिलं पाऊल अत्यंत उत्साहाने लातूरमध्ये साजरं होत आहे. जवळपास साडेबाराशे शाळा आहेत आणि सो साडेसोळा हजार पावलं हे शाळेकडे ॲडमिशनच्या स्वरूपामध्ये आज प्रत्येक शाळेमध्ये येत आहेत. लातूरमध्ये आम्ही संकल्प केला आहे, पहिलं पाऊल वृक्ष लावून आणि माझं लातूर हरित लातूर या संकल्पनेअंतर्गत प्रत्येक मूल झाड लावणार आहे आणि नुसतं झाड लावून थांबणार नाही आहे, तर ते ते त्याची जप जोपासना करणार आहे आणि त्यांच्या वाढदिवसाबरोबरच त्या झाड लावलेल्या झाडाचा सुद्धा वाढदिवस करणार आहे. एकंदरीतच लातूर जिल्ह्यामध्ये खूप समाधानकारक पाऊस झाला आहे, शेतकऱ्यांमध्ये सुद्धा उत्साह आहे, मुलांमध्ये सुद्धा उत्साह आहे आणि मुळातच लातूर हा एज्युकेशन पॅटर्न असल्यामुळे आता ही कोरी पाटी असलेले पहिले पावलं हे सगळे झाडांच्या स्वरूपात लातूरमध्ये संपत्ती तयार करणार आहे झाडांची.
पण काय उद्देश होता याच्यामध्ये हा उपक्रम?
याच्यामागचा उद्देश असा होता की लातूर म्हटलं तर दुष्काळाची ओळख, लातूर म्हटलं तर सोळामध्ये आलेली रेल्वेची ओळख, लातूर म्हटलं की कमी झा वृक्षाच्छादन असलेलं प्रमाण असा असलेला जिल्हा, असं बऱ्याचदा आपली ओळख आहे. ती ओळख पुसून टाकायची आहे. पाऊस तर खूप छान झालेला आहे आणि आता ही झाडाची संपत्तीसुद्धा चिमुकले पावलं असतील, वेगवेगळ्या टीम्स असतील ते करतायत, हाच प्रमुख उद्देश आहे. धन्यवाद.
तिकडे झाडे तोडत आहेत मॅडम, त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे?
जे झाडं तोडत आहेत कुठल्या इलेक्ट्रिसिटीसाठी किंवा त्याच्या फांद्या वगैरे तोडत असतील किंवा इमर्जन्सीसाठी काही क्लॉजमध्ये ते तोडत असतील तर त्याची जपणूक करून पुन्हा ती झाडं लावण्यात त्यांना आदेशित केलं आहे. पण बेकायदेशीररित्या कोणी झाडं तोडत असेल तर निश्चित त्यांच्यावर कार्यवाही होईल.
नवीन शैक्षणिक वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंटी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्या उपस्थितीत नवागत मुलांचे बैलगाडीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या सारथ्याने या ठिकाणी आगमन करण्यात आले. त्यांचं या ठिकाणी शाळेतील महिला शिक्षकांनी औक्षण करून त्यांना प्रवेश दिला आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या स्लोगननुसार पहिलं पाऊल वृक्ष लावून या उक्तीनुसार या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही नवागत मुलांच्या शुभहस्ते या ठिकाणी वृक्षांचं लागवड केली. त्यानंतर भाव शे शाळापूर्व तयारीमधील भावनिकच्या पाच सात ज्या पायऱ्या आहेत त्यांचं मान्य जिल्हाधिकारी महोदय, मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उ उपजिल्हाधिकारी सॉरी उप मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पाहणी करून नवागत मुलांचा प्रवेश करण्यात आला. त्यानंतर या मुलांना पहिली पहिलीच्या व इतर वर्गाच्या मुलांना उपस्थितांच्या हस्ते पुस्तक पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले आणि त्यानंतर सर्व मान मान्यवरांनी उपस्थित ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापनच्या व्यवस्थ समितीचे पदाधिकारी तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक यांना हरित लातूर करण्याचे आवाहन केले आणि त्यानुसार प्रत्येकाला एक मूल एक झाड लावून जगवावे अशी त्यांनी आवाहन केले आणि त्याला वरवंटी ग्रामपंचायत आणि शाळाच्या वतीनं स प्रति.